एवढं आम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि अगदी ते अ, शेंगा लागायच्या त्याला, त्याला कणीस यायचं, त्याला आम्हाला पीक प्राप्त व्हायचं. आमचं कुटुंब अगदी आनंदामध्ये होतं की या वर्षीची दिवाळी आम्ही निश्चित असणार आहे, चांगल्या प्रकारे आम्ही आनंदित या वर्षीची दिवाळी हे करून आमच्या मुलाला चांगलं शिक्षण देतो अशी आमची अपेक्षा होती. पण झालं गंमत अशी, पीक काढायला याच्या टायमाला एवढा निसर्गाने कोप केला, एवढा निसर्गाने कोप केला की अक्षरशः अख्खं पीक वाहून गेलं. जाग्यावर ते पीक सडलं. जसं पीक सडलं तशी आमची मानसिकता सुद्धा सडली. मध्यंतरी आम्ही बातम्यावर खुश होतो, आमच्या मोबाईलवर बातम्या येत होत्या. सरकार सांगत होतं की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आ, आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आ. पण शेतकऱ्याच्या पाठीशी खंजीर खुपसण्यासाठी आहे सरकार का शेतकऱ्याला आधार देण्यासाठी आहे, हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला आता सांगितलं पाहिजे. शेतकऱ्याच्या पाठीमागे कशासाठी उभा आहात हे आम्हाला प्रश्न या मुख्यमंत्र्याला यावर्षी विचारायचा आहे. दिवाळी गोड होईल असं आम्हाला सांगितलं होतं, त्या आशेवर आमच्या डोळ्यातलं पाणी आम्ही पुसलं की सरकार निश्चित आमच्या पाठीमागे उभा आहे का, आमची दिवाळी गोड होणार आहे का. आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुकसानीसाठी एकही रुपया सर आम्हाला प्राप्त झालेला नाही. दुसरी गोष्ट या ठिकाणी महत्वाचं सांगतो, एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला? काय आमचा दुर्दैव असेल, काय आमचं चुकत असेल, का आम्ही इतकं पाप करत असतो हेच आम्हाला कळत नाही. किती लबाड बोलावं, क्षणाक्षणाला लबाड बोलावं, क्षणाक्षणाला लबाड बोलावं, आता त्याची सीमा झालेली आहे सर. याच्यामधून काहीतरी मार्ग काढताना अशी अपेक्षा आहे, म्हणून आम्ही जवळजवळ बत्तीस किलोमीटर त्या ठिकाणी चालत आलेलो आहे. धन्यवाद.